KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
नमस्कार, KARMDAND मराठी वृत्तमध्ये मी संपादक रामलिंग पुराणे आपलं स्वागत करीत आहे. आता आपण आहोत मुरुम शहरातील दिलीप पांचाळ यांच्या घरासमोर. सध्या सर्वत्र गणेशोत्सव उत्साहात साजरी केली जात आहे. त्याच पार्श्वभूमीवर काल संध्याकाळी गौरी लक्ष्मीचं आगमन झालेलं आहे व गौरी लक्ष्मीच्या पार्श्वभूमीवर दिलीप पांचाळ यांच्या घरी शिल्पा दिलीप पांचाळ यांच्या वतीने प्रतिवर्षी गौरी लक्ष्मी समोर विविध देखावा सादर करण्यात येतो. गतवर्षीमध्ये मुरुम शहराचा सुंदर देखावा त्यांनी सादर केलेला होता व त्याचबरोबर समृद्धी महामार्ग म्हणजे जीवघेणा समृद्धी महामार्ग असा देखावा त्यांनी सादर केलेला होता. आता यावर्षी गौरी लक्ष्मी सणाच्या पार्श्वभूमीवर कोणता देखावा त्यांनी सादर केलेला आहे ते आपण त्यांच्याशी भेटूया, त्यांच्याशी बातचीत करूया आणि त्यांनी देखावाच्या माध्यमातून काय काय सादरीकरण केलेलं आहे ते आपण पाहूया. आता आपण आहोत दिलीप पांचाळ यांच्या घरी. शिल्पा दिलीप पांचाळ आपल्या सोबत आहेत. नमस्कार. तर आज गौरी लक्ष्मी निमित्त प्रतिवर्षी आपण विविध देखावा सादर करतात आणि जनजागृती करण्याचा प्रयत्न करतात. तर यावर्षी आपण कोणता देखावा सादरीकरण केलेला आहे?
यावर्षी आम्ही महावितरणामुळे शेतकऱ्यांना होणारे प्रॉब्लेम्स जे आहेत ते आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर झाडे लावा झाडे जगवा हा आमचा थीम आहे यावर्षी.
म्हणजे नेमकं महावितरणामुळे शेतकऱ्यांना काय काय समस्या उद्भवलेल्या आहेत?
शेतकऱ्यांना रात्रीची लाईट भेटत नाही, रात्रीची लाईट भेटते, दिवसभर त्यांना लाईट नसते, म्हणून ते दिवसभर काम करू शकत नाहीत. रात्रीचं त्यांना काम करावं लागतं. इच्छू किड्यांचा त्यांच्या जीवाशी खेळण्याचा प्रयत्न चालू आहे हा. आणि तसंच विद्युत ह्याच्यामुळे त्यांचं पूर्ण लक्ष नाही आहे की कुठे तारा पडतात, कुठे लाईटचे खांब पडतात. परत लहान त्यांच्या मुलांना अभ्याससुद्धा करता येत नाही की लाईट येते जाते सारखी, त्यामुळे त्यांना अभ्यासासाठी सुद्धा प्रॉब्लेम होतो. परत लाईट बिल भरून सुद्धा टायमावर लाईट भेटत नाही त्यांना. परत तसंच शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांचा महत्त्वाचा सण म्हणजे वेळामावशा, ती सुद्धा आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
तुम्ही इथे एक संदेश दिलेला आहे शासनाला, काय संदेश आहे तुम्ही?
देश प्रगतीकडे की अधोगतीकडे, शासनाने परत रॉकेल देणे सुरू करावे. जर तुम्ही लाईटच जर नीट देत नसाल तर शासनाने परत रॉकेल देणं सुरू करावं, जेणेकरून शेतकरी त्या चिमणीमध्ये तरी त्यांचं काम करू शकतील.
हा संदेश काय दिलेला आहे तुम्ही?
झाड न तोडता सुद्धा आपल्याला घर बांधता येतं. असं नाही की झाड तोडून सुद्धा तोडूनच घर बांधायला पाहिजे. वाचवायचं असेल तर माणूस कसंही वाचवू शकतो. म्हणून आम्ही एक छोटासा देखावा केलेला आहे.
या ठिकाणी जिल्हा परिषद शाळा दाखवण्याचा प्रयत्न केला तुम्ही.
जिल्हा परिषद शाळा म्हणजे की जिल्हा परिषदकडे आजकाल शासनाचं काहीच लक्ष नाही आहे. सध्या सगळ्यांची मुलं ज्यांचे ज्यांच्याकडे नोकऱ्या आहेत ते सगळे प्रायव्हेटमध्ये शिकतात, पण जे गरीब लोक आहेत त्यांची मुलं आज पण जिल्हा परिषदमध्ये शाळा शिकतात.
जिल्हा परिषद शाळा.
मग त्यांच्याकडे काहीच लक्ष नाही आहे शासनाचं. त्यांचं लक्ष वेधून घेण्यासाठी आम्ही हा देखावा केलेला आहे.
आता या ठिकाणी काही बगीचा दाखवलेला आहे, काय संदेश आहे त्याच्या माध्यमातून?
सध्या सगळीकडे झाडं तोडणे आणि प्लॉटिंग करणे हा विषय चालू आहे आणि कुठेच गार्डन वगैरे नाही आहे, मुलांसाठी नाही आहे किंवा वृद्ध माणसांसाठी संध्याकाळचं फिरण्यासाठी कुठेच कसलंच जागा नाही आहे की शासनाला ती जागा करून कुठेतरी गार्डन वगैरे करता यायला पाहिजे, करायला पाहिजे.
तो संदेश काय दिलेला आहे, म्हणजे एक कुटुंब एक झाड आहे, काय संदेश तो?
एक कुटुंब एक झाड म्हणजे एका कुटुंबाने एक तरी झाड लावलं पाहिजे की झाड मागच्या काळात कोरोनामध्ये सगळ्यांना ऑक्सिजनसाठी खूप फिरावं लागलं. ते आपण जर झाडांची संख्या ठेवली असती तर ती ती वेळ आली नसती आपल्यावर. म्हणून आता तरी एक झाड एक घर आणि एक झाड आई वडील असं करायला पाहिजे. एका घरातनी एक तरी झाड लावलं पाहिजे.
तर तुम्ही पाहू शकता, प्रत्येक वर्षी विविध देखावा सादरीकरण करून, म्हणजे गौरी लक्ष्मी सणानिमित्त विविध देखावा सादरीकरण करून शिल्पा दिलीप पांचाळच्या वतीने जनजागृती केलं जातं आणि या वर्षी अतिशय सुंदर असा देखावा त्यांनी सादरीकरण केलेला आहे. यावेळेस त्यांनी महावितरणाचा ढिसाळ कारभार यांनी देखाव्यातून दाखवण्यात आलेला आहे की नेमकं ढिसाळ कारभार म्हणजे काय. शेतकरी म्हणजे आपला देश कृषीप्रधान देश आहे, म्हणजे शेतकऱ्याला म्हणजे भारत देशाचा कणा म्हणून समजला जातो. त्या शेतकऱ्याला जे उद्भवणाऱ्या समस्या आहेत, म्हणजे शेतकऱ्याला रात्रीतून काम करावं लागतं, त्या रात्रीमध्ये जे विचू काटे वगैरे ज्या अनेक समस्यांना त्यांना सामोरे जावं लागतं. त्याचबरोबर जे विद्युत तार आहेत, विद्युत ताराचे खांब अनेक ठिकाणी खाली लोंबकळत आहेत, अनेक ठिकाणी पडलेले आहेत आणि अशा घटनेमुळे की अनेक दुर्घटना घडलेल्या आहेत. कुठं बैल मृत्युमुखी पडलेले आहेत, तर कुठं शेतकरी मृत्युमुखी पडलेला आहे. तर त्याचबरोबर शेतीशी निगडीत असलेलं वेळामावस्या सणाचं सादरीकरणही या पांचाळ कुटुंबियाने केलेलं आहे. की हे जे घडलेल्या घटना आहेत या मुरुम शहर परिसरामध्ये गेल्या 1-2 वर्षामध्ये घडलेल्या आहेत की बैल मृत्युमुखी पडणे किंवा शेतकरी मृत्युमुखी पडणे किंवा नुकताच गेल्या एक 8-10 दिवसाखाली एक म्हैस म्हणजे विद्युत झटक्याने एका म्हशीचा दुर्दैवी अंत झाला. तर असे जे शेतकऱ्यांना जे समस्या आहेत, त्याचबरोबर जे नागरिकांना जे समस्या आहेत त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. घरामध्ये जो विद्युत पुरवठा होतो तो पण सुरळीत होत नाही आहे, सारखं लाईट ये जा ये जा अशी परिस्थिती सध्याची निर्माण झालेली आहे. तर त्यांनी एक संदेश पण दिलेला आहे की देश प्रगतीकडे चाललेला आहे की अधोगतीकडे चाललेला आहे. आणि त्यांनी शासनाला एक अशी मागणी केलेली आहे की आता शासनाने आम्हाला रॉकेल म्हणजे थोडक्यात घासलेट देण्यास सुरुवात करावे, कारण विद्युत पुरवठा सुरळीत होत नसल्यामुळे आम्हाला निदान चिमणीचा तर आधार घ्यावा लागेल, असा संदेश त्यांनी या देखाव्यातून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. व त्याचबरोबर जे घर बांधकाम चालू आहेत, घर बांधकाममध्ये जर समजा झाडाचा अडथळा होत असेल तर त्या झाडाला हानी न पोहोचवताही घर बांधकाम करू शकतो, असाही संदेश त्यांनी या देखाव्यातून दिलेला आहे. व त्याचबरोबर आज तुम्ही पाहू शकता की जिल्हा परिषद शाळा म्हणजे शासकीय शाळा, आजकाल शासनाचा जो शासकीय शाळाकडे संपूर्णपणे दुर्लक्ष झालेला आहे आणि शासनचं पूर्णपणे भर प्रायव्हेटायझेशन मध्ये किंवा प्रायव्हेट संस्थाकडे अधिक भर असल्यामुळे जिल्हा परिषद शाळा जे शासनाच्या शाळा एकेकाळी ह्याच शासनाच्या शाळामध्ये अनेक IAS IPS किंवा अनेक राजकीय व्यक्तिमत्व घडलेले आहेत. आज त्या शासकीय शाळाकडे शासन दुर्लक्ष करत आहे आणि या शासकीय शाळामध्ये जिल्हा परिषद शाळामध्ये अनेक मध्यमवर्गीय विद्यार्थी शिक्षण घेत असतात, तरी शासनाने या जिल्हा परिषद शाळाकडे दुर्लक्ष न करता त्याकडे लक्ष घालावे अशी मागणी या देखाव्याच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. व त्याचबरोबर पुढचा विषय त्यांनी एवढं सुंदर मांडलेला आहे की शहरी जसजसं शहरीकरण म्हणजे शहर वाढत चाललेलं आहे तसतसे प्लॉटिंग पडत आहेत आणि त्या प्लॉटिंगच्या अनेक ठिकाणी की शासनाचा नियम आहे तिथे खुली जागा असायला पाहिजे, रिझर्व्ह जागा असायला पाहिजे. ती खुली जागा कुठल्याच प्लॉटिंग मध्ये दिसत नाही. केवळ जर समजा ती खुली जागा जर असेल तर तिथं आपण बाग बगीचा किंवा सार्वजनिक लोकांना फिरण्यासाठी किंवा तिथं संध्याकाळच्या टायमाला जे वयस्कर लोक असतील गप्पा गोष्टी करण्यासाठी किंवा स्वच्छ हवा घेण्यासाठी बाग बगीच्याची निर्मिती आपण करू शकतो. परंतु ती खुली जागा जिथे जिथे प्लॉटिंग झालेली ती खुली जागा कुठे दिसून येत नाही, तर त्या अशा खुल्या जागामध्ये बाग बगीचा निर्माण करावे अशी मागणी त्यांनी या देखाव्याच्या माध्यमातून केलेली आहे. परत दुसरी मागणी त्यांनी अशी केलेली आहे की एक कुटुंब एक तरी झाड लावावं किंवा कोरोना काळामध्ये अनेक वेळा ऑक्सिजनसाठी अनेक लोकांना धावपळ करावं लागलं. जर समजा झाडाची संख्या अधिक असली असती किंवा ऑक्सिजन आपल्याला वेळेवर शुद्ध हवा जर मिळाला असता तर ही कोरोनाची परिस्थिती आपल्याला उद्भवली नसती, असंही त्यांनी संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण कर्मदंडच्या माध्यमातून जो पाहतोय देखावाच्या माध्यमातून आणखीन एक संदेश त्यांनी कर्मदंड देण्याचा प्रयत्न केलेला आहे की दुष्काळ परिस्थिती आहे, कॅमेरामन इथे घ्या, दुष्काळ परिस्थिती आहे, जे शेतीला भेगा पडलेले आहेत आणि एक शेतकरी ढग जो आहे त्या ढगाला बांधून वडण्याचा प्रयत्न करतोय किंवा इथं पाऊस पाड असं त्याला बांधील करत आहे, असं एक संदेश त्यांनी या माध्यमातून म्हणजे गौरी लक्ष्मी प्रतिवर्षी गौरी लक्ष्मी समोर त्यांनी देखावा सादर करत असतात. म्हणजे एकदम जनजागृतीपर देखावा त्यांनी गौरी लक्ष्मी निमित्त सादरीकरण केलेलं आहे. गत वर्षीमध्ये पण अतिशय सुंदर असा देखावा त्यांनी सादरीकरण केलेलं होतं. मुरुम शहराचं स्वच्छ सुंदर मुरुम शहराचा देखावा त्यांनी सादरीकरण केलं होतं व त्याचबरोबर समृद्धी महामार्ग, जीवघेणा समृद्धी महामार्गाचं देखावा सादरीकरण केलं होतं आणि या देखाव्याला त्यांना तालुकास्तरीय आणि जिल्हास्तरीय पारितोषिके त्यांना मिळालेले आहेत. आणि यावर्षी त्यांनी अतिशय सुंदर म्हणजे जे नागरिक जे त्रस्त आहेत, जे अनेक समस्यांना सामोरे जावं लागत आहे, त्या समस्या त्यांनी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. केवळ यांनी जो दिलेला जो संदेश आहे, या संदेशाच्या माध्यमातून असंही लक्षात येतो की तालुक्याचा लोकप्रतिनिधींनी या गोष्टीकडे लक्ष देणं गरजेचं आहे, परंतु त्यांना त्या गोष्टीकडे वेळ नसून त्या दुसऱ्याच गोष्टीमध्ये अधिक वेळ देतात किंवा नागरिकांना जे मूलभूत सुविधा आहेत त्या मूलभूत सुविधाकडे तालुक्याचे लोकप्रतिनिधींनी लक्ष देणं गरजेचं आहे, असाही संदेश त्यांनी या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण सर्वांना KARMDAND मराठी वृत्त परिवाराकडून गणेश उत्सव व गौरी लक्ष्मी निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. असेच जनजागृतीपर बातम्या पाहण्यासाठी KARMDAND Marathi वृत्त channel like, share, subscribe, comment करायला विसरू नका. धन्यवाद.
KARMDAND Marathi वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.